आपल्याला दोन हजार पाच पूर्वी जसं मी तुम्हाला सांगितलं पदभरतीची जाहिरात अधिसूचना काही आलेली असली तरी त्यांना या पेन्शनचा लाभ दिला. याच्यामध्ये अर्थात एक कॅटेगरी राहिलेली आहे जी शालेय शिक्षण विभागाची आहे, त्याच्यामध्ये सुद्धा जे शिक्षक सेवक आहेत त्यांना या योजनेचा लाभ दिलेला आहे. राहिलेले जे आमचे शिक्षक आहेत हे टप्पा अनुदानावरचे शिक्षक आहेत आणि त्याच्या संदर्भात आपल्याला माहिती आहे की हायकोर्टामध्ये असा निर्णय झालेला होता की जोपर्यंत शंभर टक्क्यावर येत नाही तोपर्यंत त्यांना तुम्ही कर्मचारी म्हणता येणार नाही. तरी पण आदरणीय मुख्यमंत्री महोदयांची शिक्षक संघटनांनी सुद्धा भेट घेतली आणि त्याच्यानंतर एक कमिटी स्थापन झाली आमचे जे आयुक्त आहेत शिक्षण विभागाचे यांच्या अध्यक्षतेखाली, आणि जे लोक आपले प्रतिनिधित्व करतात ते आमदार महोदय हे सुद्धा या समितीचे अध्यक्ष आहेत. त्याचा अहवाल मला येत्या दोन तीन दिवसामध्ये प्राप्त होईल. परंतु त्या अहवालाची एक प्रत, कारण अहवाल असा असतो की ज्याला तुम्ही कमिटी नेमता त्याच्यावर मेंबर नेमता त्यावेळेला त्या सगळ्यांच्या सह्या त्या अहवालावर झाल्याशिवाय त्याला अधिकृत स्वरूप येत नाही. परंतु त्याच्यामधल्या काही फिगर्स या माझ्याकडे आलेल्या आहेत आणि त्याचा सगळ्याचा विचार हा आपल्याला साकल्याने करायला लागेल. ज्याला आपण एखादी एखादा निर्णय घेतो त्याला त्याला साधारण एक लाख एकतीस हजार एकवीस एवढा त्यांनी बोजा दाखवलेला आहे. रक्कम मोठी आहे निश्चितपणे, आपला जो एकंदर पगाराची रक्कम आहे त्याच्यापेक्षाही रक्कम मोठी आहे, कारण आमचं डिपार्टमेंटच मोठं आहे, साडेसात लाख कर्मचारी त्याच्यामध्ये काम करतात. तरी पण आम्ही ह्याच्याबद्दल पॉझिटिव्ह आहेत. काहीतरी मार्ग या संदर्भात सुद्धा काढण्यासाठी म्हणून ही समिती नेमलेली आहे. आताच आपण उल्लेख केला की जे नवीन आपण केंद्र शासनाने पेन्शनच्या संदर्भात जी यू पी एस योजना केलेली आहे त्याच्या संदर्भात आपली या प्रतिनिधींच्या सोबत म्हणजे आपल्या वेगवेगळ्या संघटना आहेत, परंतु सरकारी कर्मचाऱ्यांची जी संघटना आहे त्याच्याबरोबर मुख्यमंत्री महोदयांचं चर्चा ही ऑलरेडी झालेली आहे. आणि त्याच्यामध्ये मूळचं जे आपण ठरवलं की नवीन पेन्शन आणि जुन्या पेन्शनमधला फरक काढायचा, त्याच्यामध्ये असं होतं की जे एकंदर रिटर्न हे आपल्या इन्व्हेस्टमेंटवर मिळेल ते आपल्याला जुन्या पेन्शनपेक्षा कमी असेल असा एक संभ्रम आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये होता. ज्यावेळेला समिती नेमली गेली त्यावेळेला राज्य शासनाने ही जबाबदारी घेतलेली आहे की आपल्याला जुन्या पेन्शनमध्ये जेवढे पैसे मिळत होते तेवढेच पैसे नवीन पेन्शनमध्ये सुद्धा मिळतील. त्याच्यामुळे हा संभ्रम कोणाच्याही मनामध्ये असण्याची आवश्यकता नाही. आता मी तुम्हाला जर ऐकून घ्या, तुम्ही यू पी एसमध्ये काय आहे की यू पी एस आणि आपली जी आता ही समितीने आपण महाराष्ट्राची पेन्शन ठरवून दिली याच्या याची कंपेअर केली असता राज्य शासनाच्या कर्मचाऱ्यांचं म्हणणं असं होतं की तुम्ही जी पेन्शनची योजना तयार केलेली आहे याच्यामध्ये काही बदल करावे आणि आम्हाला द्यावे, तर याच्यावर सुद्धा मुख्यमंत्री महोदयांचा विचार चालू आहे आणि सगळ्यांचाच. मुख्यमंत्री महोदय हे एक प्रतिनिधी असतात संपूर्ण मंत्रिमंडळाचे.
जे लोक येऊन आपल्याशी भांड कशात येऊन भाषण करून सुद्धा गेले असते, परंतु ते जेव्हा सत्तेवर होते तेव्हा त्यांनी काही नाही केलं. जे काही केलं ते आदरणीय शिंदे साहेबांनी केलं, कारण ते सर्वसाधारणपणे गरिबांचं दुःख जाणणारे मुख्यमंत्री आहे. तुम्हाला एकच सांगायचं झालं तर पूर्वीच्या काळामध्ये ग आपल्याकडचे जे गोरगरीब असतात त्यांना औषधोपचाराची गरज लागते, त्याला सगळे मिळून वीस कोटीच्या आसपास खर्च केला गेला आणि तोच मुख्यमंत्री महोदयांनी आपल्या मुख्यमंत्री महोदयांच्या काळामध्ये तेवढ्याच कालावधीमध्ये तीनशे कोटी रुपये उपलब्ध करून दिले, कारण त्यांना गरिबांची दुःख समजतात. एक सर्वसाधारण रिक्षा चालक म्हणून आपल्या करिअरची सुरुवात करून महाराष्ट्राच्या सर्वोच्च पदावर ते बसलेले आहेत. त्याच्यामुळे त्यांनी मला आपल्याला हे सांगण्यासाठी पाठवलेलं आहे की तुमच्या ज्या काय मागण्या असतील, जुन्या पेन्शन आणि नवीन पेन्शनमध्ये जो काय फरक तुम्हाला वाटतो या संदर्भात आपण निश्चितपणे चर्चा करू, हे त्यांनी सांगितलेलं आहे. आणि त्याच्यामुळे तुम्ही त्या संदर्भात तुमचं जे काय म्हणणं आहे, कारण आपण कमिटी नेमली, कमिटीने अधिक सुधारणा सुचवल्या, जुन्या पेन्शन एवढाच आर्थिक लाभ हा नवीन पेन्शन योजनेमधून तुम्हाला दिलेला आहे, कारण फरकाचा जो सगळा बोजा आहे हा सरकारने स्वतःवर घेतलेला आहे, त्याच्यामुळे फरक काय राहिलेला नाही. परंतु तरी पण आपल्या काही मागण्या आहेत की त्या मागण्या निश्चितपणे त्याचं कुठेतरी आपल्याला एकत्र बसायला लागेल. आणि ज्या लोकांनी उदाहरणार्थ राजस्थानने सांगितलं जुनी पेन्शन देतो म्हणून, त्यांनी फक्त जे तुमचे जमा पैसे होते ते पैसे वापरले, पेन्शनच्या संदर्भात पुढे काहीच कारवाई झाली नाही, कारण राज केंद्राचा हिस्सा त्यांना मिळाला नाही. आपण एक गोष्ट लक्षात घेतलं पाहिजे की महाराष्ट्र शासन असं एक शासन आहे की जे ठरलेल्या वेळेला आपला पगार देतं, ठरलेल्या वेळेला आपली पेन्शन देतं. आता तर असं केलेलं आहे की थेट पगार हा तुमच्या अकाउंटला जमा होतो, आमच्या शिक्षकांचा सुद्धा थेट पगार आपल्या अकाउंटला जमा होतो. अशा पद्धतीने महाराष्ट्र शासन काम करतं आणि त्याच्यामुळे आपण एकत्र बसूया हा निरोप दिलेला आहे. आणि याच्यामध्ये काय सुधारणा करायची, आपण शंभर टक्के सुधारणा करू हे सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. शेवटी शेवटी आपण एक गोष्ट लक्षात घ्या की राज्य असंच चालत नाही, राज्यामध्ये काही नियम पाळायला लागतात. जसं टप्पा अनुदानाच्या संदर्भात हायकोर्टचा निर्णय आमच्या बाजूने आहे. खरं तर वेगळा निर्णय घेण्याची आवश्यकता मुख्यमंत्र्यांना नव्हती, परंतु मुख्यमंत्री महोदयांनी कमिटी नेमली, त्याच्यामध्ये किती बोजा आहे तो काढायला सांगितला, कारण एकदा आपण बोजा मान्य केला तर तो बोजा आपण दिला सुद्धा पाहिजे. नुसतं तोंडी बोलून शासन चालत नाही. कोणी येईल आणि सांगेल आम्ही असं करतो म्हणून, त्यांनी करून दाखवलं का? त्यांचं सुद्धा अडीच वर्ष राज्य होतं, काही नाही करू शकले. जी काय तुमची ग्रॅज्युएटी दिली, जी काय फॅमिली पेन्शन दिली, एवढंच नाही तर ज्या लोकांचं दुर्दैवी निधन झालेलं आहे त्यांना सुद्धा जुनी पेन्शन या सरकारने लागू केलेली आहे. कारण मी सुद्धा या खात्याचा, अर्थ खात्याचा राज्यमंत्री होतो, त्यावेळेला तुमच्यासाठी वन टाइम सेटलमेंटचं एक पॅकेज दिलेलं होतं, तोपर्यंत ते पॅकेज सुरू होतं. परंतु मुख्यमंत्र्यांनी हा कारभार स्वीकारल्यानंतर एक गोष्ट लक्षात घ्या की ज्यांचं दुर्दैवी निधन झालंय त्यांना सुद्धा जुनी योजना मान्य केली. आता नवीन जुन्या योजनेमध्ये जो काय फरक आहे तो आपल्याला पुढच्या काळामध्ये तुम्ही आपलं जे शिष्टमंडळ असेल ते आपण शिष्टमंडळ घेऊन मुंबईला या, आपण निश्चितपणे याच्यावर करू. त्यानंतर आपला जो शिक्षकांचा प्रश्न आहे टप्पा अनुदानाच्या, तर टप्पा अनुदान असं असतं की वीस टक्क्यावर काही लोक असतात, चाळीस टक्क्यावर जातात, साठ टक्क्यावर जातात, ऐंशी टक्क्यावर जातात. त्याच्यामुळे जसं सरकारी नोकऱ्यांचं पे स्केल असतं तसं नाही, हा एक वेगळा विषय आहे. त्या संदर्भात सुद्धा बोलायला लागेल. परंतु हा अहवाल ज्यावेळेला माझ्याकडे येईल सगळ्या सदस्यांच्या सह्या करून, त्यावेळेला या अहवालाच्या संदर्भात एक आठवड्याच्या आत बैठक घेतली जाईल आणि त्याच्यामध्ये काय करता येईल याच्या संदर्भातला आम्ही सुद्धा प्लॅनिंग कमिटीला कळवू. टप्पा अनुदानाच्या संदर्भात सुद्धा एक जी आर काढायचा आहे. मी सांगितलेलं की अठरा तारीखला आमची कॅबिनेट आहे. मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलेलं आहे की आता मी येण्यापूर्वी मुख्यमंत्री महोदयांनी वित्त सचिवांना फोन केला आणि सांगितलं की टप्प्याच्या संदर्भात जो जी आर काढायचा आहे तो सुद्धा द्यायची, त्यांनी सांगितलेलं की त्याचा कॅबिनेट निर्णय घ्या आणि तो सुद्धा देण्याची व्यवस्था करा. मी ज्यावेळेला ह्या खात्याचा मंत्री झालो त्यावेळेला मला सांगत होते की दोनशे कोटी रुपये द्या, आम्ही टप्पा पुढचा घालतो. त्यांना म्हणाले पाचशे कोटी द्या. मी टोटल अकराशे कोटीचं पॅकेज दिलं. का दिलं? एकही मनुष्य वंचित राहायला नको आणि आमची हीच भूमिका आहे. त्याच्यामुळे तुम्ही मनामध्ये कुठलीही शंका असेल तर ती काढून टाका. जेवढी पेन्शन जुन्या पेन्शन योजनेमध्ये मिळत होती तेवढीच नवीन पेन्शन योजनेमध्ये मिळेल याचे मी तुम्हाला हे करतो. आणि त्या संदर्भात त्या
सर्वांनी शांत राहावं. साहेब आपली भूमिका मांडत आहेत.
त्या तुम्हाला हे बघा, प्रत्येकाचे अधिकार असतात. तुम्ही तुमचे अधिकार तुम्ही वापरू शकता. आणि ज्या वेळेला तुम्ही बघितलं की राजस्थानची काय स्थिती झाली त्याच्यानंतर तुम्हाला कळेल की वेळेवर पगार मिळणं, वेळेवर पेन्शन मिळण्याला किती महत्व असतं. बोलाची कडी, बोलाची कडी, बोलाची कडी आणि बोलाचा भात चालत नसतो.
एक सर्वांनी शांत राहा.
इथं प्रत्यक्षात पैसे हे प्रत्येकाच्या अकाउंटला ठरलेल्या दिवशी महाराष्ट्रामध्ये जमा होत असतात आणि ती परंपरा महाराष्ट्राची आपल्याला कायम ठेवायची आहे. अशी अनेक राज्य आहेत की जी पाच पाच महिने आपल्या सरकारी नोकरांचा पगार घालत नाहीत. तसं महाराष्ट्र राज्य नाही आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये तुमच्याशी चर्चा होते, निर्णय घेतले जातात आणि जे निर्णय घेतले जातात त्याची अंमलबजावणी सुद्धा ठरलेल्या दिवशी केली जाते. आणि त्याच्यामुळे मला काही हे अधिकार देऊन पाठवलेले नाही की इथे येऊन काहीतरी अनाउन्समेंट करा. मला हे अधिकार दिलेले आहेत की इथं जाऊन तुमचं म्हणणं ऐकून घ्या, या म्हणण्यामधून आपण काय करू शकतो ते तुम्ही समजून घ्या आणि ते करण्याचा आपला निश्चितपणे प्रयत्न राहील. हे ठोस आश्वासन आपल्याला मुख्यमंत्री महोदयांनी दिलेलं आहे. त्याच्यामुळे कालपर्यंत इथे यायला लागेल असं मला वाटलेलं नव्हतं, परंतु काल रात्री मला मुख्यमंत्री महोदय असं म्हणाले की आज उपराष्ट्रपती त्या ठिकाणी आहेत, त्याच्यामुळे मी स्वतः जाऊ शकत नाही, माझ्या वतीने तुम्ही चला, त्यांचं जे शिष्टमंडळ असेल त्यांना तुम्ही निमंत्रित करा, एक आठवड्यामध्ये त्यांच्याबरोबर बैठक घेतली जाईल आणि त्याच्यानंतर जसा तुमच्या संदर्भात ग्रॅच्युइटीचा निर्णय घेतला, ते निर्णय ताबडतोब होत नाही कारण त्याला कमिटी असते, कारण फायनान्शियल बोजा असतो. तुम्ही सुद्धा सरकारी कर्मचारी आहात, आपल्याला आपण सर्व मिळून हे राज्य चालवतो. राज्य काय आम्ही एकटे नाही चालवत, राज्य आपण सगळे मिळून चालवतो. त्याच्यामुळे आपण सुद्धा कसं एकत्र असल्यानंतर भावना प्रक्षुब्ध असतात मी समजू शकतो, तुमच्या भावनेची आम्ही कदर करतो. तुमचं शिष्टमंडळ आल्यानंतर त्याच्यावर पॉझिटिव्ह चर्चा केली जाईल आणि ज्याप्रमाणे ग्रॅच्युएटीचा, फॅमिली पेन्शनचा प्रश्न सोडवला गेला त्याप्रमाणे कशा रीतीने सुलभता आणता येईल याच्याबद्दलचा आवश्यक तो निर्णय घेतला जाईल. आपण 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 सर्वांनी मला या ठिकाणी येण्याची संधी दिली, आपल्याशी हितगुज करायची संधी दिली, त्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून आभार मानतो. आणि त्याच्याच बरोबर आपण असं म्हटलेलं आहे की दहा टक्के जी, कारण मी इथे शिक्षण मंत्री म्हणून सुद्धा आलेलो आहे की माझ्याकडे एक अशी मागणी केलेली आहे की दहा टक्के राखीव जागा ठेवलेल्या होत्या शिक्षकांच्या भरतीमध्ये, त्या भरतीच्या सुद्धा एक आठवड्यामध्ये ती दहा टक्क्याची भरती सुद्धा सुरू केली जाईल असं आपल्याला आश्वासित करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
कृपया शांत राहा. आपली.
जय हिंद.